आजकाल तर मी जसा लेट उठायचा प्रणच घेतलाय. आज सुद्धा मी लेट उठले, अंघोळ केली आणि डायरेक्ट आली किचनमध्ये, कारण की वेळच झाला होता नाश्ताचा. एवढी मी आज लेट उठली होती. तर आजच्या नाश्त्याला मी दिली सुट्टी आणि डायरेक्ट स्वयंपाकालाच लागली. आता जर नाश्ता केला तर जेवणाला भरपूर वेळ होतो, म्हणून मग नाश्ता स्किप केला आणि डायरेक्ट जेवणच बनवलं. बिट्टूच्या स्कूलला सुट्ट्या आहेत तेव्हापासून मी थोडी थोडी लेटच उठत आहे, कारण एकदा का स्कूल सुरू झालं तर मग सकाळी रोज उठणं कंपल्सरीच आहे. माझं टकलू आलं धावत धावत, म्हणालं मम्मी बघ मला काहीतरी लागलेलं आहे. तर थोडं तिला लागलं होतं. एवढी धावपळ करत राहते की तिला लागलं तरी पण ती लक्ष देत नाही, नुसतं खेळण्यामध्ये बिझी असते. माझे मिस्टर आणि मीनू सारखे माझ्या भाजीला नाव ठेवत असतात. आज स्पेशल त्यांच्या भाजीत मिरचीच टाकते, असा धूळ काढते ना त्यांच्या काना नाकातून की परत माझ्या भाजीला नावच ठेवलं नाही पाहिजे. आज सकाळी नाश्ता केला नव्हता. आजूबाजूला बघितलं तर मला दिसली केळी. कोणाची नजर न पडता खाऊन घ्यावा म्हटलं गपचूप, पण काय लागला नाही ते ठसका. चॉकलेटी खिचडी. बाहेर अंगणामध्ये येऊन बघितलं तर आर्यन, आर्यनचा मित्र आणि मानव हे तिघे खेळत होते इथे क्रिकेट. आर्यन तर असं वाटत होतं की जसं त्या क्लबमध्येच खेळत आहे. कुठे जाणार आता सँडल घालून?
मार्केटला.
बाय कर आरू दादाला.
बाय दादा.
मी मार्केटला जाते. काय झालं का मम्मा, काय झाला? काय ग बिस्किट का नाही दिलं ग तिला?
ती खेळत होती, मी खात असताना तिने मागायला पाहिजे ना. तिला वाटलं चालते.
आणि मग मागितलं असेल संपल्यानंतर.
हा, संपल्यानंतर मागायला आली.
आधी बाबा हुसका सुरू आहे इकडे. हुसकून काढला चॉकोज डब्यातला, बिस्किट नाही तर चॉकोज.
पण दूध आहे ना, दूध आणि चॉकलेट खाऊया आपण. माझी सोना, माझी बेटी रडती ना बेटा, माझी सोना ना, असं रडायचं नाही सोनू.
हा मुलं रडतात चांगल्या गोष्टीसाठी, चपाती भाजीसाठी कधीच नाही रडत ते.
दूध चॉकस, दूध चौकस आहे ना, मस्त दूध ठेवलं ना तुला.
तुला तू चौकस नाही द्यायचा, तुला केक नाही द्यायचा.
हा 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 हा, तुला मी आता असं छोट ड्रिंक नाही आणणार प्यायला आता. तू मला असं करते ना, असं किसू दे मग.
सॉरी. हॅलो.
आ? गंदी आहे का तू?
नाही.
आता मी ज्यूस पिणार आणि तुला नाही देणार.
सॉरी.
हा, किसू दे मग.
अरे नाही, किसू नाही आहे मी.
कसा देऊ?
मी घरी आहे ना.
तू घरी आहे का?
तुम्ही फोन पकड हातात.
हा.
मी जाते, मी जाते.
तिकडून बोलत आहे ना तो फोन फोन आहे ना तो कानाला लावणार.
हॅलो बेटा,
मी घरी आली.
हॅलो बिट्टू, तू घरी आहे का?
मम्मी विचारते घरी आहे का तू, घरी आहेस का? झालं ना बोलून, ठेव ना फोन खाली. त्यानंतर मी फेसवॉश केलं, तयारी केली, आली किचनमध्ये बडीशेप आणि खडीसाखर खायला. खडीसाखर तर खूप वेळ तोडून सुद्धा माझ्या दाताने तुटत नव्हती. मला असं वाटलं आता माझं दातच एकदाच तुटेल. हे झालं असेल ना, हे कसं ठेवलं इथे?
हा गराटा
म्हटलं भाजीत किंवा भातात होते तो. भातात नाही होत का?
तो खराब पाण्यात भिजलेला.
खराब नाही आहे हा, पाण्यात भिजलेला. आता हे प्यायचंच पाणी सांडलं मी, कारण की एकच भाजीचा चम्मच इकडे तिकडे केला जातो ना.
खुश खुश हिंदी में चार अंडे तीन के असली डान्सर, छप्पर डान्सर. जय कन्हैया लाल की.
इथे सुरू आहे खेळणं. त्याने या बॉटलने पाणी पिलं तर ती पण याच बॉटलने पाणी पिणार. बस मम्मीला ठेव ना. हे ग, तिने भरलं, त्या बॉटलमध्ये भरलं.
हॉस्टेलमध्ये नेऊन टाकावं लागते.
<laughs> तुला हॉस्टेलमध्ये नेऊन सोडावं लागते आता. तो तर जातच आहे, त्याच्यासोबत तू पण चल. तू पण जा त्याच्यासोबत. जाते का? हो जाते अरे त्याच्यासोबत. त्याला त्याच्या मित्राचा फोन आला तर हिला खोटं खोटं हिच्या मित्राचा फोन आला, जो हिला मित्रच नाहीये. <laughs> माझा भाचा बिचारा बसलाय शांत. हाय कर. हे दोघं तर मला टॉम अँड जेरी दिसतात, सारखे भांडत असतात आणि एखाद्या मिनिटाला गोड बोलत असतात.
मानव तू माझा
मारून पळाली इकडे, बघितलं?
तो कुठे गेली ते? अरे बापरे बिट्टू, आता बिट्टू लढते. लागलं बिट्टू, पकडू त्याला.
रडत नाही ती, स्ट्रॉंग गर्ल आहे.
अरे
<laughs> किती नेम लागला तिचा.
बाहुबली
अरे अरे अरे
बाहुबली बाहुबली माहेशमती. आरतीच्या अंगात बाहुबली आला, राहू दे बाबा.
बाहुबली
अरे
तिने आली तिची तलवार आणि तो
अरे बापरे, आता कसा काढते वाटतं. अरे बापरे,
अरे बापरे, हातोडा आणला आता.
मी माझा गदा काढतो.
तो रोमन रेन, तो रोमन रेन आणि हे ही जॉन सेना. आरू ही जॉन सेना, तू रोमन रेन.
मी बॅट झाली.
<laughs>
अरे
युद्ध सुरू झालं यांचं युद्ध. हे कधी करायचं आहे आणि हे तुला इस्त्री मारताना समजलं नाही का कशी मारायची? वा अरे वा, जाळून टाकलं. आता कुठं जातास?
आता जाते पोलीस स्टेशनला.
बघ ना हे अशी, म्हणून मी प्रेस वगैरे काही मारत नसते, मला तर जमत नाही. गेलं वाट एवढ्या छान ड्रेसाचा.
ए बाई, मला का माहिती ते एवढं याच्यावरती गेलं, ते गरम जास्त झालं होतं.
म्हणजे आत्ता करत होतीस काय?
झालं पाच सात आठ दिवस त्याला. मी नेणार होती ते तीन आठ आठ दिवस मी डिक्की ते ठेवलं, पण ते काकाच दिसत नाही आहे. वीस वीस तीस तीस रुपये तीस रुपये
तर हे मग मला पण तीस रुपये द्यावं लागतील.
वीस रुपये देईल बाई, पूर्ण शिलाई नाही मारायची.
मग मला पण वीस रुपये द्यावं लागतील ना, मी पण एवढं कामधंदा सोडून शिलाई मारणार. एवढा चांगल्या झालं वाट, तर एवढं याला फोल्ड मारायला लागेल. उद्या सुट्टी आहे का मग तुम्हाला?
हो बहुतेक.
मग मंडे से फिर से जाओ बहुत लांब.
पाहिलं साहेबाला मंगळवारपासून सुट्टी मागितली तर रिप्लाय नाही देतात.
हो हो, तू सुट्टी काढणार होती ना,
हो ना, मेसेज टाकला मी आता. साहेब काही रिप्लाय नाही देत म्हणजे सुट्टी द्यायची इच्छा नाही.
मग फिर से जाओ. आता बिट्टू मिनूची काही दिवस मस्त इथे ड्युटी होती, आजपासून त्याला सुट्टी मिळणार संध्याकाळपासून, आणि मग उद्या सुट्टी आणि परवापासून up down up down up down. ते पण किती, चाळीस किलोमीटर आहे ना, चाळीस किलोमीटर जाणे येणे, म्हणजे स्वतः चालत जाणे नाही बरं, तिकडनं बसने जाणे, तिकडनं बसने येणे, इकडनं बसने जाणे, तिकडने बसने येणे, आणि मग तिथून शिवणीमधून आमच्या स्कूटीने घरी येणे. असा असतो तिचा रोजचा प्रवास. एक दिवस तिला डे असते, दुसऱ्या दिवशी तिची नाईट असते आणि तिसऱ्या दिवशी तिचा ऑफ असतो. म्हणजे तो ऑफच नसतो, ती पण तिकडनं ड्युटी करून येते, नऊ दहा वाजता घरी येते सकाळी आणि मग झोपते.
काम तू करते.
हो.
बापरे, एवढे नाही माणसाने हे करावं, शरम बाळगाव जरा की की नाईट ड्युटी करून कामं करते, सर्व कामं करते, मग तेव्हा कुठं दुपारच्या आराम
<laughs> अरे बापरे देवा, अशी सांगते जशी मी तर काही जुलूमच करते तिच्यावर.
तू तशी सांगत आहे जसं की तू मी झोपते आल्याबरोबर आणि तू सर्व कामं करून घेते माझ्यापेक्षा.
मग करत नाही का कधी कधी? असं नको बोलू जो.
क्वचितच वेळी जेव्हा मी खूप भयंकर काही झोप नाही झाली,
मग चला मग आता माझ्या दिलंय मला काम, पहिला व्हिडिओ एडिट करते, त्यानंतर मग मी हिचं काम करते.
म्हणजे ते काही आज होत नाही.
नाही नाही होणार ना. किती वाजता जायचं तुला संध्याकाळी?
संध्याकाळच्या टायमिंगला.
सहा साडेसहाला. कटच करावं लागेल, कारण काय काही कामाचंच नाही आहे हा. ही बाजू तर काही कामाची नाही, कटच करावं लागेल. बरं झालं मी कोर्स केला मशीन शिलाईचा, सॉरी शिलाई मशीनचा.
किती कपडे शिवून काढले तू माझे? किती शिवून काढलेत कपडे? एवढे कोर्स केले तर?
कोणी लोकांना कितीही काम केलं तरी काही नाव नसते.
स्वतःची पंधरा
लोकांचं कितीही केलं तरी लोकांना नावच नसते, आपलं नाव पण नाही काढत.
एका रात्रभर जागून ब्लाऊज शिवून काढायचे.
आज बिट्टूचे पप्पा घरी आले, जेवण केलं आणि काय कुठं घुसलं काय माहिती त्यांच्या डोक्यात. म्हणाले तुझी फाईल दाखव मला, जेव्हा बिट्टू जन्माला आली होती त्यावेळेची. म्हटलं मला माहिती नाही, कारण की खूप वर्ष झाले मी कुठं ठेवून दिली मलाच माझं माहिती नाही. त्यांनी एवढा पूर्ण हुसका काढला, त्यानंतर त्यांना फाईल मिळाली.
माझी सायकल कुठे आहे अशी वाली?
कुठे अशी?
हो.
ही तर ही तिथे बाथरूमच्या पाठीमागे ठेवली आहे. का बरं?
मला पाहिजे. मला पण दे ना.
तू चालवत नाहीस, आणून ठेवायला लावतेस आणि चालवत नाहीस.
हो चालते.
नाही चालवत. बापरे, ये तो बिट्टू के पप्पा दिख रहे हैं मुझे, ये बिट्टू की मम्मी दिख रही है और ये बिट्टू की पूरी फॅमिली. ये हे बघा, ही आमची फॅमिली फोटो. माझ्या सासूबाई, माझे भाऊजी, ही मीनू, हा आर्यन, ही बिट्टू, ही मी. बघ किती गोंडू मोंडू होती माझी सोना. बघ माझी सोना, हॅलो माझी सोना. आणि हा आहे साडी नेसवायचा, म्हणजे डोहाळे जेवणाचा. त्यावेळेस कोरोना होता तर कोणालाच बोलवलं नव्हतं, म्हणजे आमची फॅमिलीच होती फक्त बस.
अरे थांब ना मम्मी, मी चेंज करत आहे.
हो बेटा, ही मी आणि ही माझ्या टमीमधली कोण आहे?
बिट्टू. बिट्टू नाही, ही मुलगी.
हा सांजी.
ही बिट्टू आहे.
तर आम्ही घर त्या म्हणजे घरीच कार्यक्रम ठेवला होता कोरोना असल्यामुळे. फक्त माझी आई आणि आमच्या बाजूच्या आजी आणि माझ्या ननदबाई, हे एवढेच लोक आम्ही बोलवले होते.
मम्मी मम्मी हो हो ह्या फोटो ती मला बनाना खा.
तेवढ्यात झाला होता बिट्टूचा जेवायचा वेळ. मुलं गेले होते बाहेर खेळायला, तर तिच्यासोबत मी पण बसली कार्टून बघत आणि तिला जेवणसुद्धा भरवत होती. बघता बघता एवढा वेळ झाला. आता साडेसहाला मिनूला जायचं होतं. म्हटलं मिनूचं काम. मी हा ड्रेस घेऊन जर हॉलमध्ये बसली असती तर बिट्टू माझ्यासाठी मदतीला आलीच असती, पण तिची मदत म्हणजे आपली डोकंदुखी. मग काय, घेतली माझी कैची आणि फाडून टाकला जाऊचा ड्रेस. तिने मला थोडाच ड्रेस कट करायला सांगितला होता, तर मी ते खूप सारा कट केला. त्यावेळेस मला एकच डायलॉग आठवली, ती म्हणजे तेरा क्या होगा अब कालिया. एका बाजूने जास्त कट केलं तर मी बया खूप हुशार, मग मी दुसऱ्या बाजूने कट करून टाकलं, म्हणजे तिला समजणारच नाही. घाबरली कशासाठी?
आई मला इथे बघत होती, मी लपली.
अच्छा, आई आपली आई भाऊ करत होती. खूप दिवसापासून मशीन चालवली नाही. पहिला तिला साफ केला, बाजूला आमच्या सासूबाई करत होते त्यांचा मेकअप. मग इथे मशीनला थोडंसं तेल पण दिलं, कारण की ती जाम होते. मग इथे इथे मी शोधत आहे मॅचिंग रील, आणि हे रीलचं मी ठेवलं होतं वर, कारण की बिट्टू एकही सामान इथे ठेवत नाही, म्हणून डायरेक्ट सर्व वर ठेवलेलं होतं. जिथून वस्तू काढल्या तिथेच व्यवस्थित ठेवत आहे. हे बघा बिट्टूचं लक्ष कसं गेलं पटकन. बिट्टूचं काम इतकं डेंजर आहे, नजर हटी दुर्घटना घटी असं काम आहे. शिलाई मारायच्या आधी म्हटलं हा ड्रेस जो आहे प्रेसने अकडलेला होता, तो स्ट्रेट करते. स्ट्रेट जसा केला तसा अजून कट झाला. हा ड्रेस मी असा वाकवला थोडासा आणि फाटला अजून.
हम्म. आणखी फोल्ड मारून शिलाई मार.
साडेपाच वाजले. साडेपाच वाजता वीस मिनिटं मी केली माझी एक्सरसाइज. त्यावेळेस मी शूट करू शकले नाही, कारण की फोन लावलेला होता माझा चार्जिंगला. आज परत एकदा म्हणते, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक नक्की करत जा. आज तिचा इथला शेवटचा दिवस, त्यामुळे सेंड ऑफ आहे. थोडा वेळ बिट्टू सोबत हॉलमध्ये खेळून परत आली किचनमध्ये. मग इथे झाली बाहुबली, पूर्ण भांडे खाली घेतले. आज आज करायची आहे मला परत खिचडी. इथेच बाजूला माझ्या सासूबाई आणि माझी बिट्टू काहीतरी गप्पा गोष्टी करत होत्या आणि बिट्टूने असा टंट मारला की मला एकदम हसायला आलं. मी इथे टेन्शनमध्ये यासाठी होती की बाहेर खूप साऱ्या विजा चमकत होत्या आणि पाऊस येण्याची खूप शक्यता होती. खूप जोरात जोरात आभाळसुद्धा गरजत होतं. प्लेटमध्ये वाळून घेतलं, तेवढ्यातच आल्यात जाऊबाई आणि जाऊबाईच्या हातामध्ये होतं फुलगुच्छ. त्यांचा त्यांच्या ऑफिसमध्ये झाला होता चांगलं काम केल्याबद्दल सत्कार. इथे आम्ही दोघी ते फुलं आमच्या डोक्याला लावून अटकली मटकली खेळतोय.
इथे हो, इथे हो, तू उभी राहा, उभी राहा, तू तू उभी राहा, उभी राहा तू. Stand up, stand up, stand up हो तू, stand up, full stand up.
अगं तू उभी राहा ना.
हा हा आणि
Thank you बोल मम्मीला. आज तर मला खूप थकल्यासारखं वाटत आहे. तर आजचा ब्लॉग इथे संपतोय. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.